नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील देवणी व तसेच उदगीर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक सव्वीसशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.